मिरज तालुक्यातील कळंबी येथील महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा परीक्षा उत्तीर्ण झालेल्या पूनम नेमगोंडा पाटील या तरुणीची गावात मिरवणूक काढून तिचं स्वागत करण्यात आले. पूनमची 10वीपर्यंतचं शिक्षण कळंबी येथील अजितराव घोरपडे विद्यालयात झाले. वडील शेतकरी असल्यामुळे घरची परिस्थिती अत्यंत बेताची असल्यामुळे पूनम हिने पुढील शिक्षण पाटगाव येथील विश्वेश्वरय्या टेक्निकल इन्स्टिट्यूटमधून इंजिनिअरिंग शिक्षण पूर्ण केले. लहानपणापासून तिला अधिकारी होण्याचं स्वप्न होतं. यापूर्वी तिने राज्य कर निरीक्षक म्हणून सुद्धा काम केले. सन 2023मध्ये झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षेमध्ये तिने परीक्षा दिली होती. सदर परीक्षेचा निकाल जानेवारी 2024मध्ये लागला असून मुलींमध्ये पूनम ही राज्यात 10व्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले. उपजिल्हाधिकारी बनण्याचं तिचं स्वप्न असून तिच्या या यशाबद्दल गावात तिचं कौतुक करण्यात येत आहे. शनिवारी तिचे गावात सवाद्य मिरवणूक काढून स्वागत करण्यात आले. यावेळी तिच्या आई-वडील, शिक्षक आणि गावातील असंख्य ग्रामस्थांनी तिचे जोरदार स्वागत केले.